नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या यूट्यूब मराठी चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयावडीची एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि या पद्धतीने तर ही भाजी एकदम अप्रतिम अशी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला गरम पाण्यामध्ये सोयावडी टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. लिंबाचा रस नक्की घाला, त्यामुळे सोयावडीची जी कडवट चव असते ती चव कमी होऊन भाजी एकदम अप्रतिम अशी होते. हे सोयावडी आपल्याला पाण्यामध्येच असे भिजत ठेवायचे आहेत. चला तर मग वाटण करायला घेऊया. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, ज्याचे मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे सुकं खोबरं आपल्याला चांगलं असं खरपूस सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी इथे आपल्याला 5 ते 6 मिनिटं वेळ लागतो. तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटानंतर खोबऱ्याचा रंग असा सोनेरी व्हायला लागलेला आहे. यावेळी आपण अर्धा चमचा तेल यामध्ये घालून घेऊया आणि परत हे 3 ते 4 मिनिट आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी इथे आपल्याला एकूण 5 ते 6 मिनिटाचाच वेळ लागलेला आहे. सुकं खोबरं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पॅनमध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा पण आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर. कांदा भाजण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात. इथे 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा जो आहे तो ट्रान्सपरंट झालेला आहे. यावेळी आपण यामध्ये तेल घालून घेऊया. तेल मी नंतरच घातलेलं आहे, कारण कांद्यामधलं पाणी सुकेपर्यंत कांद्यामध्ये तेल घालायचं नाही, नाहीतर कांदा भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटानंतर कांद्याचा पूर्ण रंग बदललेला आहे. यावेळी मी यामध्ये इथे 2 लवंगा घालून घेणार आहे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा जिरं. तुम्ही जिऱ्याऐवजी शहाजिरासुद्धा यामध्ये घालू शकता, म्हणजे भाजीची चव आणखीनच वाढते. 2 लवंगा, अर्धा इंच दालचिनी आणि 1 चमचा जिरं. यावेळी तुम्ही आलं पण घालू शकता, पण मी या भाजीमध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. जिरं घातल्यानंतर हे आपल्याला जिन्नस सगळे भाजून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि नंतर हे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे सगळे जिन्नस एकत्र करून परत 2 ते 3 मिनिट आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो जो आहे तो मी असा उभा पातळ चिरून घेतला आहे. हे मीडियम साईजचे 2 टोमॅटो आहेत. यांना पण आपल्याला चांगलं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजण्यासाठी इथे 2 ते 3 मिनिटं वेळ लागतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात. इथे 3 ते 4 मिनिटं टोमॅटो भाजल्यानंतर मी यावर झाकण ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपलं खोबरं जे आहे ते थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता यामध्येच आपल्याला कांदा आणि टोमॅटोचं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस एकत्रच आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी गॅसवर तोच पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. यामध्ये तुम्ही आलं लसणाबरोबर हिरवी मिरची पण घालून वाटून घेऊ शकता. आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि पेस्ट जी आहे ती सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे आपली आलं लसणाची पेस्ट भाजून झालेली आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. हा माझा घरगुती मसाला आहे. तुमच्याकडे जो मसाला उपलब्ध असेल ते तुम्ही घालू शकता किंवा नसेल तर तुम्ही लाल तिखट, धने पावडर आणि जिरे पावडर घालून घेऊ शकता. हा मसाला घातल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिटभर यांना असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. 1 मिनिटभरानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धच वाटण घालून घेत आहे, कारण मी ही भाजी 2 ते 3 माणसांसाठीच बनवत आहे. वाटण घालून घेतल्यानंतर हे जे वाटण आहे ते आपल्याला या फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत परतून घ्यायचं आहे जोपर्यंत यामधून तेल सुटत नाही. तुम्ही बघू शकता हे वाटण जे आहे ते एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. मिक्स करायचं आहे आणि 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याला रंग पण सुरेख आलेला आहे. यावेळी आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. लक्षात ठेवा, आपण सोयावडी उकळताना पण मीठ घालून घेतलं होतं, त्या बेतानेच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद घातल्यानंतर परत हे आपल्याला वाटण मिक्स करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने, जेणेकरून सर्व मसाले जे आहेत ते चांगले मिक्स होतात आणि भाजले जातात. एक 5 मिनिटानंतर तुम्ही ग्रेव्हीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी दुधावरची साय घालून घेणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता. मला आवडते म्हणून मी इथे घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत ग्रेव्ही जी आहे ती 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. ही भाजी करण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 मिनिटाचाच वेळ लागतो. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा रंग आणि टेक्स्चर. आता यावेळी आपल्याला यामध्ये सोयाबडी घालून घ्यायचा आहे. ग्रेव्ही आपली चांगली शिजलेली आहे. कधीही जरी तुम्ही ग्रेव्हीच्या भाज्या करत असाल तर वाटण जे आहे ते चांगलं असं 7 ते 8 मिनिटं परतून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. इथे सोयाबडी जे आहे ते मी पाण्यातून काढून पिळून घेतलेले होते आणि आता यावेळी आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला सर्व ग्रेव्ही सोयाबडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती सुंदर दिसत आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे ग्रेव्ही कमीच ठेवलेली आहे, मला भाजी जास्त पातळ नकोय. तुम्हाला जर ही भाजी पातळ खायला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी जास्त किंवा कमी करू शकता. इथे मी गरम पाणी यामध्ये घालत आहे. लक्षात ठेवा, ग्रेव्हीच्या भाज्या करताना नेहमी गरमच पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजीला चांगली तर्री येते. यानंतर मी भाजी 5 ते 6 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. तयार आहे आपली सोयावडीची एकदम चमचमीत अशी भाजी. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.